नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज नवरात्रीनिमित्त खूप सुंदर असं देवीचं भजन म्हणणार आहे. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मुळीच नव्हतं ग आंबा माझ्या मनात, मुळीच नव्हतं ग आंबा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात अंबिका, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं ग आंबा माझ्या मनात, मुळीच नव्हतं ग आंबा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात अंबिका, तुझ्यासाठी आले वनात. नवरात्रीचा घडला उपवास, उदो नामाचा लागला ध्यास. नवरात्रीचा घडला उपवास, उदो नामाचा लागला ध्यास. भेट दे ग आई एका क्षणात, भेट दे ग आई एका क्षणात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात अंबिका, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं ग आंबा माझ्या मनात, मुळीच नव्हतं ग आंबा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात अंबिका, तुझ्यासाठी आले वनात. रामराजासाठी प्रगट झाली, पाषाण फोडून वर आली. रामराजासाठी प्रगट झाली, पाषाण फोडून वर आली. येडी म्हणता येडाई झाली, ओळखले रामाने हसली गाली, ओळखले रामाने हसली गाली, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात अंबिका, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं ग आंबा माझ्या मनात, मुळीच नव्हतं ग आंबा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात अंबिका, तुझ्यासाठी आले वनात.
जगा निराळी तू आहे वेडी, म्हणते तू लाग बावन खोडी. जगा निराळी तू आहे वेडी, म्हणते तू लाग बावन खोडी. निंदकाच काळीज हे फोडी, म्हणून दासा लाग लागली गोडी. तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात अंबिका, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं ग आंबा माझ्या मनात, मुळीच नव्हतं ग आंबा माझ्या मनात. तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात अंबिका, तुझ्यासाठी आले वनात अंबिका, तुझ्यासाठी आले वनात. धन्यवाद.